नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला व्हिडिओ हा दीप अमावस्येनिमित्त आहे. तर दीप अमावस्या, जिला दीप अमावस्या आणि आषाढ अमावस्या म्हणून ओळखले जाते, हा सण हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा दिवस मानला जातो. विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये दीप अमावस्या अतिशय उत्साहात साजरी केली जाते. ही अमावस्या आषाढ महिन्यामध्ये येते. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजे अमावस्येचा दिवशी ही दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवसाचे महत्त्व आपण बघूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अमावस्येच्या दिवशी दीपपूजन केले जाते. दीप म्हणजे दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्याची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो, ज्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर तो पितृदोष नाहीसा होतो. काही भागांमध्ये या दिवशी देवी महालक्ष्मी आणि देवी दुर्गा यांची पूजा उपासना केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दिवे लावण्यात येतात. या दीप अमावस्येची कथा आहे ती आपण बघू. पूर्वी एका नगरामध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करीत असे. नित्य नियमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस राणीने गुपचूप अन्न ग्रहण केले आणि त्याची राणीला विचारणा केली असता राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप राणीने उंदरावर टाकला. उंदरांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवायचे ठरवले. उंदरांनी राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवर आरोप केले आणि राणीला हाकलून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत असताना रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला, अशी कशी पूजा झाली त्याबद्दल सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजाही झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप झाला आणि तिला काढून दिले.
त्याचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकारांची तपासणी केली. राणी निर्दोष आढळल्यावर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात परत आणले. राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला. राणीला दिवा पावला. अशी ही दीप अमावस्येची कहाणी आहे. दीप अमावस्येच्या दिवशी संपूर्ण घर स्वच्छ करून दिवे लावले जातात. फुलांचे तोरण लावतात. घरासमोर रांगोळी काढतात. मातीचे दिवे किंवा धातूचे दिवे यांच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून हे दिवे संध्याकाळी पेटवले जातात. काही ठिकाणी संपूर्ण घराभोवती दिवे लावण्यात येतात. या दिवशी देवतांची पूजा, आराधना आणि मंत्रांचे पठण करण्यात जास्त महत्त्व आहे. आताच्या काळामध्ये सगळीकडेच विजेचे दिवे आहेत, त्यामुळे पारंपरिक दिव्यांचा वापर कमी केला जातो. परंतु या दीप अमावस्येच्या दिवशी न चुकता एक तरी दिवा आणि समई कणकीचे दिवे हे लावावे. काही लोक दीप अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून साजरे, कारण दीप अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून श्रावण मासास सुरुवात होते, श्रावण चालू होतो आणि या चातुर्मासामध्ये काही ठिकाणी नॉनव्हेज खात नाहीत, त्यामुळे ही लोक दीप अमावस्येच्या दिवशी नॉनव्हेज खात असतात. दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून तसेच स्वच्छ वस्त्र परिधान करून त्यानंतर घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून साफ करावेत. देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याच्याभोवती सुंदर रांगोळी काढावी. पाटावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून निरांजन, समई आणि कणिकेचे दिवे मांडावेत. या दिव्यांवर हळद, कुंकू आणि फुले अर्पण करून त्यांची पूजा करावी. दिवे प्रज्वलित करून शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते, दिव्या दिव्या दीपकार कानी कुंदल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी मातेपाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या चरणांपाशी, अशी प्रार्थना करून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि आपल्या आयुष्यातील सर्व अंधार दूर दूर होईल अशी दिव्याला प्रार्थना करावी.
तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि आपल्या चॅनलवर असेच भक्तिमय आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. प्रकाशाचा हा उत्सव तुमच्या आयुष्यात आनंद, आरोग्य आणि समृद्धी घेऊन येवो हीच शुभेच्छा. धन्यवाद.